Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी मऊसूत असा prasadacha Shira कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा आपण तूप घालून घेऊया. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर इथे तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता, पण प्रसादाला हा तूप असलं की प्रसाद खूप खायला छान लागतो किंवा रवा खायला खूप छान लागतो, अगदी प्रसादाचा असतो तसाच लागतो. तर अर्धी वाटी इथे मी जाड रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा नसेल तर बारीक रव्याचा वापर केला तरी देखील चालेल. आता रवा आपल्याला मंद आचेवरती हलका असा गोल्डन कलर येईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी गॅस बारीक करायचा आहे. फास्ट गॅस केला की रवा जळू शकतो, त्यामुळे अगदी मंद आचेवरती रवा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा अर्धवट भाजत आला की यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर इथे मी 2-3 काजू, 2-3 बदाम आणि 2 ते 3 पिस्ते कट करून घेतलेले आहेत बारीक. जर तुमच्याकडे असे कट केलेले नसतील तर तुम्ही पूड देखील वापरू शकता, त्याने देखील गोड शिऱ्याला खूप छान असा फ्लेवर येतो. आता हे देखील आपण तुपामध्ये 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान परतलं की रव्याला खूपच छान असा सुगंध येतो आणि खायला देखील छान लागतो. एका साईडला इथे मी दूधसुद्धा गरम करून घेतलेलं होतं. दूध थंड घालू नका, नाहीतर मग रवा लवकर फुगला जात नाही. दूध इथे आपल्याला गरमच घालायचं आहे. आता लागेल इतकं दूध आपण यामध्ये घालणार आहे आणि रवा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. रवा व्यवस्थित मिक्स करायचा म्हणजे त्याच्या गुठळ्या फुटल्या जातात. आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं एक हलकीशी वाफ काढून घेऊया. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण रवा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. रवा आपला छान असा फुगलेला देखील आहे. तुम्हाला सुरुवातीला हा रवा थोडासा कोरडा वाटत असेल, पण यामध्ये अजून आपण साखर ॲड केली नाही. साखरने पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी आपल्याला म्हणजे रव्याला दूध तितकंच पुरेसं आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालूया. वेलची पावडर रवा भाजताना घालू नका, नाहीतर त्याचा वास निघून जातो. शेवटीच वेलची पावडरचा वापर करा. तर इथे आता मी 3 ते 3.5 चमचे साखर घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तुमच्या आवडीनुसार गोड किंवा थोडासा कमी गोड केला तरी देखील चालेल. आता हे साखर आणि वेलची पूड आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि अजून 2 ते 3 मिनटं रवा झाकून ठेवूया. साखर घातल्यामुळे रवा छान मऊसूत होतो आपला.
बघा, 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि रवा आपण पुन्हा एक मिक्स करून घेऊया. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता यामध्ये वरनं अर्धा चमचा आपण तूप घालणार आहे. अशा पद्धतीने वरनं तूप घातलं की रव्याची चव अगदी दुप्पट होते. महाप्रसादात जसा रवा लागतो किंवा जसा प्रसाद भेटतो तसाच हा प्रसाद तयार होतो. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.